नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अनेक सरकारी योजना राबवल्या जातात. या योजनांचा उद्देश शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे, त्यांना आर्थिक मदत करणे आणि शेतीशी संबंधित समस्यांवर तोडगा काढणे आहे. काही प्रमुख योजना आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जसं की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. या योजनेत शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसोबतच राज्य सरकारकडूनही आर्थिक मदत दिली जाते. महाडीबीटी योजना. या योजनेत शेतकऱ्यांना विविध कृषी योजनांचा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आणि अनुदानासाठी प्रक्रिया करण्यासाठी उत्तम सोय केली जाते. पीक विमा योजना. नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना लागू होते. सौर कृषी पंप योजना. शेतकऱ्यांना सिंचनासाठी सौर ऊर्जेवर चालणारे पंप उपलब्ध करून देण्यासाठी ही योजना आहे. पुढची म्हणजेच की पोखरा योजना. या योजनेत शाश्वत शेती आणि जल व्यवस्थापनासाठी योजनांचा अनुदान दिले जाते. पुढची योजना म्हणजेच की शेततळे योजना. शेतीसाठी पाण्याची उपलब्धता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना शेततळे बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. पुढची म्हणजे योजना की कृषी यांत्रिकीकरण योजना. शेतकऱ्यांना शेतीसाठी आधुनिक यंत्रसामग्री खरेदी करण्यासाठी अनुदान दिले जाते. शेतकरी अपघात विमा योजना. शेतकऱ्यांना अपघात झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबांना आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना लागू आहे. राष्ट्रीय कृषी विकास योजना. विविध कृषी विकास योजनासाठी ही योजना आहे. म्हणजेच की आता पुढची योजना बघणार अटल पेन्शन योजना. शेतकऱ्यांसाठी निवृत्ती वेतन योजना, प्रधानमंत्री सूक्ष्म खाद्य प्रक्रिया योजना, अन्नधान्य योजना. म्हणजेच की या योजनेत शेतमालावर प्रक्रिया करण्यासाठी उद्योगांना प्रोत्साहन दिले जाते. डॉक्टर श्यामप्रसाद मुखर्जी जन वन विकास योजना. या योजनेत गावातील नैसर्गिक संसाधनाचा विकास आणि जंगल आणि वन्यजीवनाचे संरक्षण केले जाते. तुम्हाला जर या योजनांपैकी संपूर्ण माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी पुढचा व्हिडिओ देखील त्या योजनेवरती बनवणार. धन्यवाद.